राम सीताराम, सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम. रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय. उमापती महादेव की.
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय
जय श्री राम. बोल सियावर रामचंद्र भगवान की.
आज आमच्या सर्व माता भगिनींच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण होत आहे. आमचे रामलल्ला हे अयोध्यात येत आहेत आणि आज आम्ही ठरवलं आहे की आज आम्ही सतयुगात आहोत आणि सतयुगामध्ये जसं रामांचं आणि सीतेचं आगमन झालं, त्या पद्धतीने आज आगमनाचं स्वागत म्हणून ही कलश यात्रा आम्ही शिवसेना महिला आघाडी वतीने काढली आहे. यात खूप सारे भजनी मंडळं, सिंधुताई कोल्हे, आशाताई कोल्हे, पियुष भाऊ कोल्हे, नंतर राजू मामा भोडे, आमच्या महिला आघाडीच्या ज्या आहेत मंगलाताई झाल्या, शोभाताई झाल्या, डॉक्टर सुषमा झाल्या, भारती झाल्या, निशा झाल्या, असं सगळ्या महिलांनी आज आम्ही ठरवलं की आज आम्ही हा राम उत्सव साजरा करणार, रामांचं स्वागत करणार या कलश यात्रेने आणि हा कलश उमाळाच्या महादेव मंदिरापर्यंत पोहोचवणार.
आणि आमच्या इथे बऱ्याच वयस्क महिला असल्या कारणाने आम्ही ट्रॅव्हल्सने जात आहोत आणि तिथे आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील केला आहे. आज आमच्यासाठी दिवाळी पण आहे, दसरा पण आहे. तुम्हाला इथला आमच्या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरचा उत्साह जो आहे तोच टिपून घ्या, तोच सांगून देईल की आम्हाला काय आनंद होतोय. जसं 500 वर्षानंतर एक कुणाच्या घरात बाळ जन्माला येत नसेल, हा आनंद प्रत्येक मातेला झालेला आहे की आज आमचे रामलल्ला पुन्हा येत आहेत आणि आज आमच्या म्हणजे हा आनंद जो आहे तो या कलश यात्रेतनं भजनांमधनं आम्ही व्यक्त करत आहोत.
रॅली कशी निघाली आणि कशी जाणार आहे?
रॅली आपले जुने राम मंदिर जे आपलं गावाचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताच्या मंदिरातून आपण आरती करून ती रॅली आपण काढलेली आहे. पायी आम्ही आता इथपर्यंत आलोय पांजरापोळ चौकापर्यंत. इथून आम्ही चिमुकले राम मंदिर येथे जाऊ आणि तिथून आम्ही उमाळ्याला जाऊ. पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आमचे जे युवा सेनेचे असतील, महिला आघाडीचे असतील, वैद्यकीय आघाडी ते देखील सोबत आहे, बरेचसे भजनी मंडळ देखील सोबत आहेत आणि पियुष कोल्हे मित्र परिवाराने देखील आम्हाला सहकार्य केले खूप.
सियावर रामचंद्र की जय.